नमस्कार, मी विजयालक्ष्मी, Vijayalaxmi recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे हेल्दी आणि टेस्टी चिकन वडे. आपण त्याला कोंबडी वडेसुद्धा म्हणतो आणि हे वडे जास्त प्रमाणात कोकण भागामध्येच म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात केले जातात आणि विशेष करून हे वडे आषाढ महिन्यामध्ये केले जातात. आणि हे वडे व्हेज बरोबर आणि नॉनव्हेज बरोबर दोन्ही बरोबर खाल्ले जातात. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी शेवयाची खीर किंवा तांदळाची खीर याच्याबरोबर हे वडे खातात आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते chicken curry, mutton curry, fish curry याच्याबरोबर हे वडे खाल्ले जातात. त्यामुळे मी इथे दोन डिश दाखवलेली आहे.
तर अगोदर आपण वडे करण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स बघूयात. तर वडे करण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स इथे घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये एक किलो तांदूळ घेतलेत आणि तांदूळ आपल्याला साधेच वापरायचे आहेत, जसे आपण डोशासाठी वापरतो अगदी तसेच तांदूळ वापरायचे आहेत. अर्धा किलो गहू, पाव किलो ज्वारी, पाव किलो हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ, शंभर ग्रॅम उडीद डाळ, पन्नास ग्रॅम धने, पन्नास ग्रॅम बडीशोप, पंचवीस ग्रॅम मेथ्या आणि चार चमचे जिरे. तर अगोदर आपल्याला तांदूळ सोडून बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला तांदूळ भाजायचे नाही आहेत आणि भाजताना आपल्याला गहू आणि ज्वारी हे आपल्याला चांगले एक दहा ते पंधरा मिनिट चांगलं गरम करून घ्यायचं आहे हाय टू मीडियम फ्लेमवर, पण जास्त आपल्याला ब्राऊन भाजायचं नाही आहे. आणि हरभरा डाळ मात्र चांगली भाजून घ्यायची आहे, कारण की हरभरा डाळ ही मऊ असते, चांगली कडक करून घ्यायची आहे. आणि उडीद डाळ चांगली गरम करून घ्यायची आहे, जास्त ब्राऊन भाजायची नाही. आणि धने, बडीशोप आणि मेथ्या चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि जिरे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला तांदूळ सोडून बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी हे आता सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घेते. तर अशा प्रकारे मी तांदूळ सोडून बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली वड्यासाठी एक भाजणी तयार झालेली आहे. तर मी आता हे मिक्स करून घेते आणि हे पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचं आहे. आणि पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला चकलीच्या पिठासारखं आपल्याला बारीक करून आणायचं आहे.
तर इथे वड्याची भाजणी पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता मी हे गिरणीतून दळून आणणार आहे. तर अशा प्रकारे हे मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. छान चकलीसारखं पीठ हे झालेलं आहे. आणि हे आपल्याला जितके वडे करायचे तर आपल्याला तितकंच पीठ घ्यायचं आहे. आणि हे पीठ दोन ते तीन महिने छान राहतं, खराब होत नाही. आणि शक्यतो वड्याचं पीठ हे रात्रीच मळून ठेवायचं, म्हणजे ते छान भिजलं जातं. आपण सकाळी किंवा दुपारी त्याचे वडे करू शकतो. आणि हे वडे खूप चविष्ट आणि हेल्दी आहेत, कारण की याच्यामध्ये आपण धने, जिरे, मेथ्या आणि बडीशोप आपण घातलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला फ्लेवरसुद्धा छान येतो.
तर आता पीठ मळताना आपल्याला त्याच्यामध्ये फक्त हळद, मीठ आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मात्र आपल्याला नंतर टाकायचं आहे. आणि पीठ मळताना आपल्याला कोमट पाण्याने पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, फक्त कोमट करून घ्यायचं आहे. तर मी आता पीठ मळून घेते आणि आपल्याला जितके वडे करायचे आहेत तितकं प्रमाण घ्यायचं आहे पिठाचं. तर मी चार बाउल पीठ घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते चवीपुरतं, हळद आणि आता मिक्स करून घेते.
कोमट पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि पाणी लागेल तसं आपल्याला टाकत जायचं आहे. पिठाचा गोळा आपल्याला घट्टच मळून घ्यायचा आहे, जास्त पातळ नको. तर पीठ अशा प्रकारे घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर असं एक खोलगटा भाग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल चांगलं गरम करून टाकायचं आहे. त्याच्यामुळं कसं पीठ चांगलं भिजलं जातं आणि पीठ मऊ पडतं, त्याच्यामुळं आपण गरम तेल टाकतो. तर तेल चांगलं कडक झालेलं आहे, तर मी आता तेल टाकून घेते. अशा प्रकारे तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पटकन त्याची वरची बाजू आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर आता हा पिठाचा गोळा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजे रात्रभर पीठ चांगलं भिजेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्याचे वडे करून घ्यायचे आहेत. तर मी आता झाकून ठेवते. तर दुसऱ्या दिवशी पीठ चांगलं भिजलेलं आहे. हे बघा, पीठ मऊ पडलेलं आहे आणि पिठाचा गोळा असा लूज पडलेला आहे. तर आता आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये तेल गरम करून टाकलं होतं, तर ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर वडे तुम्हाला आंबट हवे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जर पीठ जास्त लूज झालं असेल तर त्याच्यामध्ये जे आपलं वड्याचं पीठ आहे ते टाकून त्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. पिठाच्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. तर वडे करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे प्लास्टिकचे स्क्वेअर कट करून घ्यायचे आहेत. तर मी दोन स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला वडे थापण्यासाठी तेल लागेल, तर मी तेल घेतलेलं आहे. आणि वडे तळण्यासाठी आपल्याला तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले तळले जातील. तर मी आता वडे करायला घेते. तर अगोदर मी एक प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला चांगलं तेल लावून घेतले आणि आपल्या हाताच्या दोन्ही बोटाला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि जितक्या साईजचा आपल्याला वडा करायचा आहे तितक्या साईजचा पिठाचा गोळा घेऊन आपल्याला त्याला थोडासा गोलाकार करून अशा प्रकारे ठेवून आपल्याला तेल लावून त्याला असा प्रेस करून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूनी सारखा थापून घ्यायचा आहे, जास्त जाड नको आणि जास्त पातळ नको. हे बघा, अशा प्रकारे वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे होल करून घ्यायचा आहे आणि अगदी सावकाशपणे आपल्याला वडा तेलामध्ये सोडायचा आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल जरा जास्तच टाकायचं म्हणजे वडे चांगले तळले जातात. आणि वडे आपल्याला मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूंनी. आणि वड्यावर हे बघा अशा प्रकारे गरम तेल टाकून घ्यायचं म्हणजे वडा चांगला फुगून येतो.
तर आता त्याची दुसरी बाजू तळून घेते आणि वडा हे बघा असा फुगला पाहिजे म्हणजे आपले वडे चांगले झालेत. आणि त्याच्यावर असं तेल उडून येतं, तर अशा वेळेस असा झारा धरायचा, त्याच्यामुळे थोडं काळजीपूर्वक आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत.
तर वडा दोन्ही बाजूनी छान तळला गेलेला आहे. तर मी आता काढून घेते, पण काढताना त्याचं तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे.
तर वडा मस्त झालेला आहे, छान असं फुगून आलेला आहे. तर बाकीचे वडेसुद्धा मी असेच करून घेते. तर अशा प्रकारे आपले मस्त असे कोकणी वडे रेडी झालेले आहेत आणि हे वडे चवीला अप्रतिम लागतात. तर एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, वडा मस्त झालेला आहे, छान असा मऊ झालेला आहे आणि त्याला खुसखुशीतपणा आलेला आहे. तर हे वडे खास करून जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनी chicken curry, mutton, fish curry याच्याबरोबर हे वडे खाल्ले जातात आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी तांदळाची खीर किंवा शेवयाच्या खिरीबरोबर हे वडे खाल्ले जातात.
तर तुम्ही पण अशा प्रकारचे वडे नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.